नमस्कार. गेल्या व्हिडिओमध्ये आपण महामुनी पतंजली ऋषींनी सांगितलेलं अष्टांग योगामधलं चौथं अंग प्राणायाम याच्याबद्दलची माहिती घेतली. आज आपण प्रत्याहार हे जे पाचवं अंग आहे त्याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. महामुनी पतंजलींनी सांगितलेला जो अष्टांग योग आहे त्यामध्ये आपण बघितलं की आठ अंग सांगितलेली आहेत आणि त्यातली चार अंग जी आहेत यम, नियम, आसन, प्राणायाम, ह्या चारही अंगांबद्दल आपण गेल्या चार व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. हा आहे बहिरंग योग ज्याची आपण माहिती घेतली. अंतरंग योग आहे धारणा, ध्यान, समाधी, जे की सहावं, सातवं आणि आठवं अंग आहे धारणा, ध्यान, समाधी. आता पाचवं जे अंग आहे प्रत्याहार, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की हा एक पूल आहे. बहिरंग योग आणि अंतरंग योग यांना जोडणारा हा एक पूल आहे. मग हा काय आहे? प्रत्याहार म्हणजे प्रति आहार, म्हणजे आपल्या पंचज्ञानेंद्रिय जी आहेत त्यांना बाहेर आहार असतो. म्हणजे काय बघा की डोळे म्हणा, नाक म्हणा, कान म्हणा, जीभ म्हणा किंवा त्वचा म्हणा, ही जी काही पंचज्ञानेंद्रिय असतात त्यांचा आहार म्हणजे काय, तर बाहेरच्या गोष्टी. जसं एखादी चांगली साडी आपण महिलांनी बघितली तर आपल्याला लगेच डो डोळ्यांचा आहार म्हणजे बाहेरचे रंग बघतं आणि ते जे काही आहे ते आत नेणं हे डोळ्यांचं काम आहे. की किती छान साडी आहे, असा रंग माझ्याकडे नाही, ही गोष्ट जर आतून नेली तर मग तो झाला डोळ्यांचा आहार. किंवा भजी तळल्याचा जर चांगला वास आला आपल्याला तर तो झाला नाकाचा आहार, की किती छान वास येतोय, बऱ्याच दिवसामध्ये आपण भजी खाल्ली नाही. हे जे पंचज्ञानेंद्रियांचे जे काही विषय असतात ते विषय पंचज्ञानेंद्रिय ग्रहण करतात आणि आतमध्ये आपल्या बुद्धीला ते सांगतात. आपली बुद्धी जी आहे ती सारासार विचार करणारी आहे. काय चांगलं काय नाही हे आपल्या बुद्धीला कळतं. पंचज्ञानेंद्रियांनी जे विषय आत आणलेले आहेत, समजा उदाहरणार्थ आपण बघितलं की डोळ्यांनी आपल्या सांगितलं की ही साडी किती छान आहे, असा रंग आपल्याकडे नाही, आणि हे जर आपल्या बुद्धीला डोळ्यांनी सांगितलं की ही साडी आपल्याकडे नाहीये, ही मला पाहिजे, तर बुद्धी सांगते की कपाट उघडलं की एवढ्या साड्या आहेत की त्या अंगावर पडतात, तर एवढ्या जास्त आहेत तर आता नाही घ्यायच्या. हे जे काही काम आहे, सारासार विचार करण्याचं जे काम आहे ते आपली बुद्धी करते.
तर हे पंचज्ञानेंद्रियांचे विषय सगळे बाहेर असल्यामुळे हे बाहेर धाव घेतं. आपलं जे मन आहे ते पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून बाहेर धाव घेत असतं आणि ते मग त्याच्यामुळे मन हे अंतर्मुख होत नाही. आणि साधनेमध्ये आपल्याला आपलं मन अंतर्मुख करणं गरजेचं आहे, कारण पुढ-, पुढचे जे अष्टांग योगाचे जे काही धारणा, ध्यान, समाधी ही जी अंग आहेत ती आपल्याला जमण्यासाठी आपलं मन अंतर्मुख होणं म्हणजे बाहेरच्या आहारातून ते लक्ष काढून घेऊन आतून बघणं, म्हणून याला प्रति आहार म्हणजे प्रत्याहार असं म्हटलेलं आहे. आणि ह्याची सुरुवात आसन प्राणायामापासूनच होते. जसं आपण आसन केलं तर डोळे मिटून आतून बघायला सूचना मिळतात आपल्याला की आतून बघा कुठे दाब आलाय, कुठे ताण आलाय. त्यामुळे आसनांच्या माध्यमातूनच आपलं मन हे आतून बघायला शिकतं. त्याच्यानंतर प्राणायामाच्या माध्यमातून आपण म्हणतो की बाबा डोळे मिटून लक्ष श्वासाकडे केंद्रित करा, डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्या नाकपुडीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा. हे असं सगळं करताना आपलं मन हळूहळू अंतर्मुखतेकडे म्हणजे आतल्या बाजूला वळायला लागतं. प्रत्याहार हा हे असा अंग आहे की ज्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्या पंचज्ञानेंद्रियांच्या खिडक्या बंद होऊन आपण आपल्याकडे आतून बघायला शिकतो आणि आपल्याला आतून बघताना आनंद मिळतो, शांती मिळते आणि ती गोष्ट हवी हवीशी वाटायला लागते. असं जेव्हा आपली स्टेज येते, आसनं प्राणायाम करून हळूहळू अशी जेव्हा आपली स्टेज येते, जेव्हा ओंकार नित्य नियमाने आपण म्हणतो त्यावेळेला अशी स्टेज जेव्हा येते की आपल्याला डोळे मिटू मिटून आतून बघणं खूप छान वाटायला लागतं, आनंद देणारं वाटायला लागतं. त्याच वेळेला आपण धारणा, ध्यान, समाधी ही जी पुढची अंग आहेत त्याच्यामध्ये आपण पुढच्या साधनेमध्ये प्रगती करू शकतो. तर आज बघितलं आपण प्रत्याहार, नंतर आपण धारणा, ध्यान, समाधी याबद्दल पुढच्या व्हिडिओवरती बघणार आहोत आपण. गेले काही व्हिडिओ आपले बघितले नसतील तर आवर्जून बघा. Triveni Yog व निसर्गोपचार केंद्राचं फेसबुक पेज आहे, आपल्या यूट्यूबवर आपलं चॅनल आहे. नक्की माझे व्हिडिओ बघा, आवडले तर नक्की लाईक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मला एक प्रकारचं मोटिवेशन मिळतं आणि मी नवीन नवीन विषय जे आहेत ते आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू शकते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.